आहे तर तुकोबारायांचं कारण हे असामान्य आहे. चरित्र कुणाचं लिहिलं जातं, इतिहास कुणाचा लिहिला जातो? ज्यांनी काहीतरी असामान्य काम केलं, बरोबर ना? आता आपण ज्या सभा मंडपामध्ये बसलोय, आपले श्रीमंत दयाजीराम मारणे यांचं स्मारक इथं उभं केलंय. का केलं? त्यांचं कार्य असामान्य होतं, बरोबर ना? मग सामान्य आणि असामान्य, त्यांचं कार्य असामान्य होतं. मग सामान्य लोकांचं चरित्र नाही सांगितलं जात. तुकोबाराय काहीतरी असामान्य असतील, बरोबर ना? मग जीवनामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला काहीतरी असामान्य काम करावं लागेल. असामान्य काम करायचं म्हणजे काय करायचंय आपल्याला? आपण या ठिकाणी कशासाठी आलोय बरं? मला फक्त दोन तीन मुलांनी उत्तर द्या एकदम थोडक्यात. आमच्या खडकवाडीचा जाता कशासाठी आलोय आपण? तुला काय बनायचंय? बरोबर आहे, पण काहीतरी बनण्यासाठी आला असेल, बरोबर? बरं, इकडे या मुली, तुम्ही कशासाठी आलीस? तू सांग की.
चांगलं म्हणजे आपल्याला शिकायला भेटतं.
बरोबर आहे, हा. बरं, सर्वात महत्वाचं म्हणजे कोण पखवाज वाजवायला शिकण्यासाठी आला असेल, कुणाला कीर्तनकार व्हायचं असेल, कुणाला प्रवचनकार व्हायचं असेल, बरोबर ना? कुणाला कुणाला पखवाज कुणाला वाजवायचंय? मृदुंग शिकायचं आणि हार्मोनियम, बरोबर. कोणाला प्रवचनकार व्हायचं असेल, कुणाला कीर्तनकार व्हायचं असेल. पण सर्वात महत्वाचं आपल्याला एक चांगलं माणूस बनायचं पहिले. एक चांगलं माणूस ज्यावेळी आपण बनू त्यावेळी आपल्याकडून असामान्य काम होणार आहे. आणि आपल्याकडून असामान्य काम झालं की आपलं चरित्र पुढची लोक काय करतील? अभ्यासाला घेतील. हा सर्वात महत्वाचा, आपल्याला ज्यावेळी आपण अध्यात्म शिकत असतो, ज्यावेळी इथं आपण येत असतो, त्यावेळी ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. आपल्याला हार्मोनियम वाजवता नाही आलं तरी चालेल, काय हरकत नाही, आपल्याला काही फरक नाही पडत. एखाद्याला मृदुंग वाजवता नाही आला लवकर तरी काय हरकत नाही, पण सर्वात लवकर आपल्याला एक चांगलं माणूस बनण्यासाठी प्रयत्न करायचा. मग चांगला माणूस कधी होऊ शकतो आपण? लक्ष द्या इकडे जरा. काम म्हणजे काय? तर इतर वेळी आपण अनेक सामान्य प्रमाणे जगत असतो, किडा मुंगी सारखे जीवन जगत असतो, जगायचं म्हणून जगतो, नाही का? काही काही असंही होऊ शकतं बरं का महाराज. असामान्य काम म्हणजे अं, काही लोक काय करतात असामान्य काम, मग एखादा म्हणेल की ह्या मंदिराच्या कळसावर जाऊन मी उडी मारेल, हे पण असामान्यच काम आहे. पण ह्या असामान्य कामाचं चरित्र कधी गायलं जात नाही. असं सामान्य काम असावं की ते जगाच्या कल्याणासाठी सुद्धा उपयोगाला आलं पाहिजे.
जगाच्या कल्याणासाठी उपयोगाला आलं पाहिजे. मग जगाच्या कल्याणासाठी जे झटतात, असामान्य काम करतात, जड जीवाच्या तारणासाठी जे जन्माला येतात त्याला संत म्हणलं जातं. आणि ते संत पदाला पोचलं, असामान्य काम केलं तरच त्याचं चरित्र सांगितलं जातं. तसं तुकोबाराय हे असामान्य व्यक्तिमत्व होतं. सामान्य होतं का? पण तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुकोबाराय जन्माला ज्यावेळी आले त्यावेळी ते तुमच्या आमच्या सारखेच होते, वेगळे होते का? आज तुमच्या आमच्यातूनही कोणीतरी तुकोबाराय ज्ञानेश्वर महाराज जन्माला येऊ शकतात, बनू शकतात. जन्माला आल्यानंतर प्रत्येक जीव हा सामान्यच असतो, बरोबर का? अवघड वाटतंय का काय सांगितल्यासारखं? ही एक प्राथमिक माहिती स्वरूपात पहिला गोषवारा असावा आपल्याला. आपण जन्माला आलोय, आपण सध्या जन्माला आल्यानंतर आपण सामान्यच आहोत, पण आपलं कर्म, मग कर्म म्हणजे काय? तर जे आपण वागतो, जे आपण करतो, जी आपली कृती आहे, ती कृती, आपले विचार ही आपल्याला सामान्य बनवत असते. मग असं तुकोबाराय तुकोबाराय विशेष जन्माला आले असं काही नाही. आता ते हळूहळू पण अध्यात्मामध्ये गेल्यानंतर तुकोबाराय कोण होते, ते विशेष जीव का होते ते आपल्याला लक्षात येईल. पण मला काय सांगायचे, मला तुमच्यातला एक आत्मविश्वास जागा करायचा आहे. तुकोबाराय जन्माला आले तेव्हा तुमच्यासारखेच होते, माझ्यासारखेच होते. त्यांना तिसरीमध्ये वाचता येत नव्हतं, शाळेत जात नव्हते, असेच कुठेतरी भांडणं वगैरे करायचे, असेच होते. पण नंतर त्यांचे विचार आचार असामान्य बनले, कृती जगाच्या कल्याणासाठी संपूर्ण जीवन समर्पित करावं लागतं, त्यावेळी चरित्र गायलं जातं. मग आपलं चरित्र कधीतरी गायलं जावं असं वाटतंय का आपल्याला? त्याच्या कीर्तनात, बरोबर का? आणि जास्तीत जास्त वर्ष श्राद्धाच्या कीर्तनात, वर्षाने ते चरित्रच बंद, बरोबर का? आपल्या वडिलांनी काय केलं हे फक्त आपण सांगू शकतो, आपल्या आजोबांनी काय केलं हे आपल्याला पण सांगता येत नाही, कारण ते सामान्य जीवन जगले. आपल्याला सामान्य जीवन नाही जगायचं, आपल्याला असामान्य बनायचं, काहीतरी काहीतरी विशेष बनायचं. आणि ते प्रत्येकाच्या मध्ये तो स्पार्क असतो. काय त्याच्या ते त्याच्या आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये तो स्पार्क असतो. ते ज्ञानेश्वरीमध्ये पण सांगितलं, आता इथं ओवी पण सांगितले असते, पण ते सगळं डोक्याच्या वरती जाईल. मोठे गुरुमुखे उदयजत दिसे, एखादी आगपेटी पेटल्यागत दिसते, ती काय झालेली असते, फक्त प्रगट झालेली असते. तसं तुमच्या आमच्यामध्ये ते असामान्यत्व आहे. आपल्याला तुकोबाराय बनायचंय, आपल्याला ज्ञानोबाराय बनायचे, आपल्याला ज्ञान नामदेव महाराज बनायचे, आपल्याला संत सखुबाई बनायचे, आपल्याला संत मुक्ताबाई बनायचे.
आणि ते आपल्यामध्ये आहे. आणि ते जर आपण फक्त अवलोकन केलं, आपल्या आचरणामध्ये आणलं, कारण आपल्याला चांगले शिक्षक लाभलेले आहेत. आम्ही सामान्य लोक आहोत, पण आपले शास्त्री महाराज त्यांनी पूर्ण जीवन समर्पित केले. त्यांच्या मार्गावरती जर चाललो आपण, फक्त त्यांचे विचार घ्यायचे नाहीत. आपले नवनाथ महाराज आहेत, संदीप महाराज, आता तुम्हाला पेट वाजवण्यासाठी बाबूराव महाराज वगैरे लाभणार आहेत, किरण महाराज आहेत. फक्त त्यांचे विचार ऐकायचे आणि सोडून द्यायचे नाहीत. मग आपण असामान्य कधी बनू शकत नाही. आपल्याला जर असामान्य बनायचं असेल तर त्यांनी आपल्याला जे विचार शिकवले ते विचार जगता आले पाहिजे. फक्त डोक्यामध्ये चांगले विचार चांगले विचार घेऊन जागा वावरायचं नाही. ते विचार आपल्याला जगता आले पाहिजेत, ते विचार आपल्या आचरणामध्ये आणले पाहिजेत आपल्याला. तसं तुकोबारायांचं चरित्र आपण का आज आपण सुरुवात करणार आहोत, तसं पाहिलं तर तुकोबारायांचं सामर्थ्य फार मोठं होतं. ते संतत्वाला पोचले होते. ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्तत्वे. संत होणं म्हणजे मोठं काही नाही, हे लक्षात घ्या. हे थोडे आमचे मध्ये प्रमाण टाकणं म्हणजे आमची गा याची सवय सवय लागलेली आहे आम्हाला, ती तुमच्यासाठी नाहीये. संत होणं मोठं नाही. आपल्याला प्रत्येक जीवामध्ये देव पाहता आला की आपण संत झालो, बरोबर ना? कुत्र्याला दगड मारताना सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे त्या कुत्र्यामध्ये सुद्धा देव आहे. आणि ही भावना जेव्हा आपली होईल, हे विचार जेव्हा आपले होईल, असं समजायचं आपण तुकोबाराय बनण्याच्या प्रक्रियेमध्ये सुरुवात केलेली आहे. आपण ज्ञानोबाराय बनण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केलेली आहे. कमीत कमी एखाद्याला मारताना आपल्याला वाईट वाटलं नाही का, एखाद्याचं दुःख बघून आपल्या डोळ्यामधून गळकन जर अश्रू व्हायला रडू आलं तर समजायचं आपण अजून माणूस आहोत आणि आपण माणूस असल्या कारणानं आपल्याला संत बनू, आपण संत बनू शकतो, आपण तुकोबाराय बनू शकतो. पण एक परीक्षा आपण घ्यायची, समोरच्याचं दुःख बघून आपलं हृदय अजिबात हालत नसेल, आपल्याला अजिबात वाईट वाटत नसेल तर आपण माणूस नाही, आपण माणसापेक्षाही खालच्या पातळीला गेलोय, आपण जनावरांमध्ये गेलोय आणि जनावरांना संत बनता येत. म्हणून कमीत कमी आपल्यातलं माणूस पण टिकवून ठेवता आलं पाहिजे आपल्याला. ज्यावेळी आपल्यातलं आपण माणूस पण टिकवून ठेवू त्यावेळी आपण तुकोबाराय बनण्याचा प्रयत्न करू नक्कीच. एक लक्षात घेतलं पाहिजे. मला काय सांगायचे तर का आपण अवलोकन करायचं आणि चरित्र का का पाहायचे. तसं पाहिलं तर तुकोबाराय असतील, संत ज्ञानेश्वर महाराज असतील, त्यांना चरित्रामध्ये बांधून ठेवता येत नाही.
हे चरित्राच्याही चरित्रात बांधून म्हणजे शब्दा शब्दामध्ये बांधून ठेवल्यागत होतं. तुकोबारायांना शब्दामध्ये बांधून ठेवता येत नाही, कारण तुकोबारायांचं सामर्थ्य शब्दापेक्षा पलीकडे, शब्दातीत असणार त्यांचं चरित्र आहे ज्ञानोबारायांचं, सगळं सगळं संतांचं. फक्त आपण चरित्र का अवलोकन करायचं, का समजायचं, तर तो चरित्र म्हणजे आपल्यासाठी जीवनाचा आरसा असतो. संतांनी चरित्र जगत असताना, त्यांचं चरित्र अवलोकन करत असताना आपल्याला संतांचे विचार जगता येतात, समजतात, संत कसे जगले हे समजतं आपल्याला, आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण पुढे मार्गक्रमण करू शकतो. तुकोबारायांच्या जीवनामध्ये अनेक प्रसंग आले, त्या प्रसंगाला त्यांनी कशा प्रकारे तोंड दिलं आणि पुढे गेले. आणि आपल्याही जीवनामध्ये तेच प्रसंग येतात, त्यावेळी आपण त्या प्रसंगाला कशा प्रकारे तोंड देतो याचं आपल्याला तुलना करायची. ज्यावेळी आपल्याकडं तुकोबारायांप्रमाणे सामर्थ्य निर्माण होईल, तुकोबारायांप्रमाणे आपल्या लक्षात आलं पाहिजे, अरे ही परिस्थिती तुकोबारायांच्या जीवनामध्ये आली होती, मग तुकोबारायांनी त्यावेळी काय केलं, हा असं केलं, मग आपण तेच केलं पाहिजे. त्यावेळी म्हणायचं आपण तुकोबारायांच्या पावलावर पाऊल ठेवून चाललोय. त्यासाठी ही चरित्र असतात, खरं सांगायचं झालं तर. नाहीतर मग चरित्र ऐकण्यामध्ये काय अर्थ नाही, गोष्ट ऐकायची आणि सोडून द्यायची असं नाही. तो एक आपल्याला आदर्श असतो. आपण ते तुकोबारायांचं चरित्र, ज्ञानोबा ज्ञानेश्वर महाराजांचं चरित्र, कुठले चरित्र असेल ते आपल्या जीवनामध्ये पहिलं उतरवायला शिकलं पाहिजे. बरोबर लक्षात आलं का? फार व्यापक विचार आहे. हे जे चाललंय ना, ही जी लोक आहेत तुमच्यासाठी करतायत नाही सगळी, त्यांना काय वेळ लागलाय का? चांगला पुण्यामध्ये मस्त आज रविवार ते मस्त फिरून वगैरे आले असते, तुमच्यासाठी इथं आले, बरोबर ना? हे भुकुमपट्टी आपल्याला नकोय, आपल्याला काहीतरी त्याच्यातून निर्माण झालं पाहिजे. तुमच्यातला एक जरी असामान्य व्यक्ती निर्माण झाला, तो जर उद्या या लोकांचं नाव सांगितलं ते एका व्यक्तीने, तरी यांचं जीवन कृतार्थ झालं, बरोबर ना महाराज? एकाने जरी सांगितलं की मी आम्ही रोहिदास महाराजांकडे शिकलो, आम्ही अमोल महाराज आमचे संजय महाराज असतील आता या बा जीवन धन्य झालं त्या लोकांचं, बरोबर ना? मग त्यांनाही यश प्राप्त झालं पाहिजे, आपल्यालाही यश प्राप्त झालं पाहिजे. ते यश कधी प्राप्त होईल? आपल्याला जगता आलं पाहिजे चांगलं. हे सर्वात महत्वाचा मला मुद्दा सांगायचा आहे. आपल्याला आपल्याला पोपट बनवायचे नाही, बरोबर ना?
पोपट तर कुणी बांधतात नाही का, पिंजऱ्यातल्या पोपटाला शिकवलं ते बोलतो, पण आपल्याला बोलायचं नाही, आपल्याला जगायचे. संत जागा, आपल्याला तुकोबाराय होऊन जगायचे, आपल्याला ज्ञानेश्वर महाराज म्हणून जगायचे. आणि त्या ज्यावेळी आपण संत म्हणून जगू त्यावेळीच आपलंही चरित्र पुढच्या शंभर वर्षाने, दोनशे वर्षाने, तीनशे वर्षाने याच ठिकाणी कोणीतरी सांगितलं सांगतील. म्हणून आपल्याला तुकोबारायांचं चरित्र ऐकायचं एक लक्षात घेतलं पाहिजे. मग तुकोबारायांचं चरित्र आध्यात्मिक दृष्ट्या ऐकायचं झालं तर तुकोबारायांच्या ज्या जर आपण पाहिलं तर तुकोबाराय हे सर्वात लक्षात घ्या, तुकोबाराय जन्माला येण्याच्या अगोदर चार वेळा जन्माला आले होते. प्रत्येक युगामध्ये तुकोबारायांनी जन्म घेतला होता असं आपल्याला काय सांगतं संत साहित्य सांगतं, बरोबर ना? महाराज जे जे झाले अवतार तुका त्यांच्या. मग आता लक्षात घ्या, महाराजांनी युग सांगितली का तुम्हाला? चार युग झाली होती. कुठली कुठली कुणाला सांगता येतं का युग? त्याला सत्ययुग पण म्हणतात, कृतयुग. कृत कचा पा खाली रफार मारा, पाय मोडून, आणि त्याच्या पुढे फक्त डॅश देऊन ठेवा. खालच्या ओळीला त्रेतायुग लिहा.
त्रेतायुग. त्रेता.
झालं का?
छान अक्षर.
त्रेता झालं. त्याच्या खालच्या ओळीला द्वापार युग लिहा.
द्वापार.
द्वापार,
द्वापार युग.
द्वापार, the the च्या का व जोडा त्याला.
द व जोडायचं रे. द्वापार.
शेवटचं युग काय आहे? कलियुग. ते सगळ्यांना माहिती आहे, कारण आपण कलियुगामध्ये जगतोय.
लिहून देणार.
हे आम्ही सांगितलं जाणार आहे, याची उजळणी महाराज घेणार आहे तुमच्याकडून नंतर.
हे लिहिले का चार युग सर्वांनी? कुणाचं राहिले का? चला पुढे ऐका.
बर, तर असं सांगितलं जातं की तुकोबाराय एवढे निस्सीम भक्त होते. तुकोबारायांची भक्ती ही एवढी असामान्य होती. तुम्हाला असामान्य कार्य सांगायचंय ना, एवढी असामान्य होती की फक्त तुकोबारायांनी तुकोबाराय म्हणून तुकोबाराय या देहात जन्माला आल्यानंतर फक्त भगवंताची भक्ती केली का? तर युगे युगे, वर्षानुवर्ष नाही, युगे युगे तुकोबारायांनी भक्ती केली भगवंताची. मग पहिलं युग आपल्याला सांगितलं कृतयुग. त्या कृतयुगामध्ये तुकोबाराय भक्त प्रल्हाद म्हणून जन्माला आलेली. या पुढं जर तुम्हाला कोणी विचारलं, ही प्राथमिक आपण तुकोबारायांपर्यंत पोहोचणार आहे फक्त आज, आणि तिथून पुढे मग तुकोबाराय सुरू करूया.
भक्त प्रल्हादांच्या वडिलांचं नाव सांग. पण तुला माहिती काय योग्य? भक्त प्रल्हादाची भक्ती एवढी निस्सीम भावाने होती, एवढी चांगली भक्ती होती.
बस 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 खाली.
उकळते तेलामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, भक्त प्रल्हादांना हत्तीच्या पायाखाली देण्याचा प्रयत्न केला, भक्त प्रल्हादांना अगदी कड्यावरून लोटून देण्याचा प्रयत्न केला, भक्त प्रल्हादांना अग्नीमध्ये बसवून जाळण्याचा प्रयत्न केला, तरीही भक्त प्रल्हादांनी देवाचं नाव घेणं सोडलं. सोडलं का? नाही सोडलं. हा. केवढी भक्ती होती ती. असामान्य बनायचंय ना आपल्याला, असामान्य बनायचंय ना, मग एवढी निस्सीम भक्ती आपल्याला करायला लागेल, भगवंताचं नाव घेतलं पाहिजे. आहे का नाही? आपल्या समोर टीव्ही मध्ये सिरियल लागली की आपलं लगेच सगळं विसरून जातं का नाही बाकीचं. पण ज्या ज्या वेळी आपल्याला कमीत कमी आता आपण कलियुगात जगतोय, सगळ्या गोष्टी साध्य होणार नाहीत, पण जेवढ्या जास्त नामस्मरण करता येईल, भगवंताचं नाव घेता येईल, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, तेवढं चांगली गोष्ट आहे, बरोबर का? आता दुसरं युग द्वापार आपल्याला सांगितलं, काय सांगितलं आता?
इथं बसायचं हा,
त्रेतायुग.
हालायचं नाही अजिबात.
त्रेतायुग. आता त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांचा अवतार झाला, बरोबर का? थांब जरा, लिहू नका. तर प्रभू रामचंद्रांच्या अवतारामध्ये तुकोबाराय अंगद म्हणून जन्माला आले होते. अंगद, हा अंगद हा कोण होता? एक वानर होता, बरोबर. त्रेतायुगामध्ये
अंगद. आणि त्रेतायुगामध्ये
नाही, कृतयुगामध्ये, कृतयुगामध्ये कोण होते? प्रल्हाद.
त्रेतायुगामध्ये
त्रेतामध्ये आता द्वापार, द्वापारमध्ये कोण होते सांगेल का कोणाला आहे का माहिती?
द्वापार युगामध्ये
नाही.
उद्धव उद्धव भक्त भक्त उद्धव लिहायचं, भक्त
अगदी जवळचा भगवंताचा अगदी जवळचा सखा म्हणजे देव भगवान श्रीकृष्ण ज्या गोष्टी कुणाला सांगत नव्हते त्या गोष्टी उद्धवाला सांगायचे.
कलियुगाच्या तिथं पुढं करा तुकाराम महाराज, नामदेव महाराज आणि नंतर तुकाराम महाराज करा.
हा,
कलियुगामध्ये पहिलं नामदेव महाराज,
कलियुगाच्या पुढं आपण थोडक्यात घेऊ. कली आता ते झालं का, लिहिलं का तुम्ही? कारण आपल्याला पुढं पुढे बहुत करणे आहे. झालं. आता कलियुगामध्ये नामदेव महाराज, नामदेव महाराज पहिला अवतार कलियुगामधला, आणि त्याच्या समोर तुकोबा राहिल्या. एका युगामध्ये दोन अवतार झाले, ते का झाले ते आपण थांबायचे का आता? महाराज ज्यावेळी जन्माला तुकोबाराय नामदेव महाराजांच्या अवतारामध्ये ज्यावेळी होते त्यावेळी ते भगवंताचे फार लढीवाळ भक्त होते. देव इकडे लक्ष द्या, झालं का? देव नामदेव रायांच्या बरोबर काय करत होता माहितीये का? जेवत होता, जेवण. नामदेव रायांसंग झोपत होता, खेळत होता, बोलत होता. एवढं नामदेवरायांचं आणि देवाचं काय होतं? अटूट प्रेम होतं, प्रेम, बरोबर ना? आणि ह्या प्रेमामध्येच एकदा सहज जुन्या ज्यावेळी चरित्र चालू होते त्यावेळी नामदेव महाराजांना ज्यावेळी समजलं की वाल्मिक ऋषींनी शतको शतको शतकोटी श्लोकाचं काय केलंय, रामायण लिहिलंय, रामायण. हे ज्यावेळी समजलं त्यावेळी सहज नामदेवराय म्हणले मी सुद्धा शतकोटी अभंग करीन. लक्ष द्या रे इकडं. काय करेल मी? नामदेवराय म्हटले. आता नामदेवराय बोलून गेले, संतांच्या मुखातून गेलेला शब्द, तोंडातून गेलेला शब्द हा देव कधीही खोटा करत नाही, त्याला पूर्णत्वाला नेतो. मग देवानेच, आता थोडक्यात सांगतो, देवानेच ती जबाबदारी स्वतःवर घेतली आणि नंतर पुन्हा एकदा तुकोबारायांच्या स्वरूपाने अं, नामदेवराय नामदेवरायानेच तुकोबारायांच्या स्वरूपाने काय केला, जन्म घेतला आणि राहिलेले सगळे अभंग पूर्ण केले. असे तुकोबाराय चार युगामध्ये जन्माला आले आणि कलियुगामध्ये ज्यावेळी तुकोबाराय म्हणून जन्माला आले त्यावेळी त्यांचं कार्य काय असणार आहे ते आपण पुढच्या आठवड्यापासून पाहणार आहोत, बरोबर? आता काय झाले त्याची सणावळी आपण पुढच्या वेळी बघू. त्यानंतर काय अडचणी आल्या, त्यांनी काय काय सामर्थ्य दाखवलं आणि त्यांचा प्रयाण काल नाही का, ज्यावेळी ते वैकुंठ देह वैकुंठाला गेले, हा आपण दर रविवारी एक विस्तृत एक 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 प्रकरण आपण पाहूया. कळतंय?
आपल्याला तुकोबारायांचं चरित्र पाहायचं महाराज सांगणार आहेत. तुम्हाला चार युग त्यांनी सांगितले. चार युगात चार अवतार कसे धारण केले तेच तुकोबाराय नाही का? पहिल्या कृतयुगात कुठला अवतार होता? त्रेतायुगामध्ये कुठला अवतार धारण केला? द्वापार युगामध्ये भक्त उद्धव आणि कलियुगात म्हणजे तुकोबारायांनी किती वेळेस अवतार? चारही युगामध्ये तुकोबाराय होते. हा, आणि चारही युगात सगळे भक्त म्हणून झालेले. पुढे सगळे चरित्र ते सांगणार आहेत. त्यांचे आई वडील कोण होते, त्यांनी कशी भक्ती केली, कसा संसार केला, कसं भगवंताला प्रसन्न करून घेतलं, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. बाबूराव मारणे काय ना, हरिभक्त परायण महाराज मारणे, ते तुम्हाला पेटी शिकवणार आहेत. ते पेटी कशी शिकायची त्याचं मार्गदर्शन करणार आहेत आणि नंतर त्याचा पाठ आपला होणार आहे. हा, शांत चित्ताने ऐकायचं. ए टिल्ल्यांनो, हे टिल्ले
बरं, सगळ्यांना पेटी शिकायची. ओके. अं, सगळ्यांना वाचता येतं? अच्छा, वाचता कशामुळे यायला लागलं तुम्हाला? शाळेमध्ये गेले. सुरुवात कशी? तुम्ही अ आ इ ई शिकले, बरोबर? क ख गटू घर हे शिकले, बरोबर? त्याच्यामुळे तुम्हाला वाचता यायला लागलं ना? आता पेटी शिकायची असेल तर काय करायला लागेल आपल्याला? अ आ इ ई शिकायला लागेल. म्हणजे कसली पेटीची आ ई आहे सारे ग म प ध नि सा, बरोबर? सगळ्यांना माहिती आहे. तर सुरुवातीला आपल्याला सारे ग म शिकायचे सगळ्यांना, बरोबर? आता पुढच्या पुढच्या ह्याच्यामध्ये.
मागच्या वेळेस नाही का म्हणून घेतलं होतं, कसं म्हणलं होतं रे? फक्त
स्वरात नव्हतं म्हणलं.
हा ऐका, हेच आपल्याला फक्त आपण आता कसं म्हणतोय, ढोबळमनाने म्हणतोय, पण आता पेटीवर सुव्यवस्थित कसं म्हणायचं ते गुरुशिवाय ज्ञान कळतं का आपल्याला? मग आता ते आपल्याला शिकवणार आहेत का नाही? मग जेवण झाल्यावर सर्वांनी थांबायचंय. पकवाजवाल्यांना थांबायचं आहे ना?